मित्रांनो, आपला Gavthi Bheja तुम्हाला घेऊन आला आहे मुळा डॅम. आपलं सुंदर आपलं राहुरी तालुक्यात मुळा डॅम प्रसिद्ध ठिकाण आहे. तर तुम्हाला दाखवतो पूर्णपणे मुळा डॅम सविस्तर माहिती. तर चला मित्रांनो, मुळा डॅम पाहायला. हे बघा, आपला मुळा डॅम पूर्णपणे शंभर टक्के फुल भरलेला आहे. सव्वीस दगदग फूट असलेला क्षमतेचा मुळा धरण पूर्णपणे भरलेला आहे. आता सुंदर रूप आपलं मुळा धरणाचं.